मतदानाचा हक्क या ठिकाणी आपण बजावला आहे.
निश्चितपणाने लोकशाहीचा जो सगळ्यात मोठा उत्सव असतो ते म्हणजे आपली निवडणूक आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीचा उमेदवार म्हणून आणि एक या महाराष्ट्राचा नागरिक म्हणून या ठिकाणी मी माझा मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये शंभर टक्के माझा विजय होणार आहे.
भाऊ, राज्यात काय स्थिती असेल?
एकशे पंच्याहत्तर जागा आमच्या येतील.
हो, या ठिकाणी माजी मंत्री गुलाबराव देवकर यांनी आरोप केला आहे की माझ्या कार्यकर्त्यांना माजी मंत्री गुलाबराव पाटलांच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण करण्यात आली आहे.
हे काय आजपासून स्टंटबाजी नाही आहे, हे पहिल्यापासून अशी स्टंटबाजी होत असते. एक उमेदवार दोन दोन तास एक बूथ बूथवर थांबतो, याचा अर्थ काय होतो की त्यांना विनाकारण काहीतरी चुकीच्या घटना घडवायच्या आहेत आणि त्याची रुमर फैलवायची आहे. पण आमचे कार्यकर्ते शांत आहे, आमचं गाव शांत आहे आणि निश्चितपणाने या ठिकाणी सगळे लोक गुण्यागोविंदाने मतदान काढतायत आणि त्यांच्या आरोपाला मी काय उत्तर द्यावं असं मला वाटत नाही.
भाऊ, Jalgaon जिल्ह्याची नेमकी काय स्थिती असेल? महाविकास आघाडी विरुद्ध महायुती थेट लढत दिसते.
शंभर टक्के आमच्या जागा येतील. हा,
मतदानाचा हक्क आज मी बजावला आणि मतदान केंद्रावर पाहिलं तर फार मोठ्या प्रमाणावर मतदार या ठिकाणी दिसत आहे. एकंदरीत मतदारांमध्ये उत्साह आहे. मतपेटीमध्ये आता काय केलेलं आहे काय नाही हे तर मतदान मोजणीच्या दिवशीच लक्षात येऊ शकेल, परंतु मतदानाचा उत्साह, मतदारांचा उत्साह पाहता मतदार हे परिवर्तनाच्या दिशेनं मतदान करतील अशी मला आशा आहे.
हो, एकंदरीत महाराष्ट्राचं चित्र काय असणार आहे?
गाडी गेली.
कोणाची सत्ता बसणार, कोणाचा मुख्यमंत्री असणार, काय?
महाराष्ट्रामध्ये आज तरी आम्हाला असं वाटतं की महाविकास आघाडीची सत्ता बसेल. सर्वत्र प्रतिसाद चांगला दिसतोय.
मग दुसरं, आपला विनोद तावडे यांच्या पैसे वाटपचा एक व्हिडिओ व्हायरल होत होता, त्यांच्यावरती गुन्हे देखील दाखल झालेले आहे. तर कुठेतरी महायुतीमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे व कुठेतरी त्यांना असं वाटतंय की आमची ही जे महायुतीची जी जागा आहे कमी पडणार असं काय वाटतंय?
महायुतीच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणावर पैशाचा वापर होतोय असं दिसत आहे. एकंदरीत महायुतीच्या सर्वांचीच पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात पैशाचा मारा सुरू आहे. जे काही केलेलं आहे त्याची योग्य ती चौकशी झाली पाहिजे आणि कारवाई झाली पाहिजे.
बोला मामा, मतदान केलं आपण, काय म्हणाल आपण?
नमस्कार, मी माझा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. लोकांनाही नम्रपणे विनंती करेल सर्व मतदार माता बंधू भगिनींना की आपण आपलाही मतदानाचा हक्क बजवावा आणि आपलं मत हे राष्ट्राच्या विकासासाठी, राष्ट्राच्या हितासाठी, आपल्या शहराच्या विकासासाठी मला वाटतं आपलं मतदान करावं. आपण आपला परिवार, आपला मित्रपरिवार, काही आपले शेजारी असतील, अशा सर्व लोकांना आपण आव्हान करावं आणि मतदानाचा हक्क बजवावा असे नम्रपणे आव्हान करू इच्छितो.
आपण हॅट्रिक करणार का मामा?
शंभर टक्के आम्हाला विश्वास आहे की जनता आम्हाला तिसऱ्यांदा आशीर्वाद देईल. आम्ही जनतेसमोर विकासाच्या मुद्द्यावरती गेलेलो आहोत आणि मागच्या दहा वर्षात लोकांनी अनुभवलेलं आहे. बऱ्याच वेळेला कानाने ऐकलेलं खोटं असू शकतं, पण डोळ्यांनी पाहिलेलं खोटं असू शकत नाही. म्हणून दहा वर्षात राजूमामा काय आहे हे लोकांनी अनुभवलेलं आहे आणि मला वाटतं त्या विकासाच्या मुद्द्यावरती जनता आम्हाला आशीर्वाद देईल.